नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. देवघरात नवीन मंगल कलशाची स्थापना कशी करायची ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंगल कलशाची स्थापना कशी करावी, कधी करावी, कलशातील पाणी कधी बदलावे, कलशावर पुजलेल्या नारळाला कोंब फुटला तर काय करावे किंवा मग त्या नारळाला तडा गेला तर त्याचा काय अर्थ होतो, हे सगळं आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूयात. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. आपल्या शास्त्रानुसार मंगल कलशाला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या प्रत्येक शुभकार्याची सुरुवात ही मंगल कलशाची स्थापना करूनच होते. मंगल कलशाची स्थापना आपण कोणत्याही शुभ दिवशी करू शकतो. आपल्या देवघरामध्ये कुलदैवतेच्या उजव्या बाजूला म्हणजेच आपल्या डाव्या बाजूला मंगल कलशाची स्थापना करायची असते. या कलशामध्ये हळदी कुंकू, फूल, अक्षदा, 1 रुपयाचं नाणं व सुपारी पाण्यामध्ये वाहून घ्यायचं. त्यावर 5 किंवा 7 अशी विड्याची पानं ठेवून घ्यायची व त्यावर नारळ ठेवायचा. तुम्हाला शक्य असेल तर रोज पाणी बदलले तरी चालते. नारळ रोज भिजवून घेतला तर नारळाला लवकर कोंब फुटतो. पण शक्य नसेल तर मंगळवार किंवा शुक्रवारी कलशातील पाणी बदलावं. पुन्हा पाणी भरून तोच नारळ कलशावर ठेवावा. नारळाला जर कोंब फुटला असेल तर तुम्हाला त्याची देखभाल करणे शक्य होईल अशा ठिकाणी तो नारळ लावावा. जागा नसेलच तर एखाद्या मंदिराच्या परिसरात तो नारळ लावावा व दुसरा नारळ घेऊन पुन्हा मंगल कलशाची स्थापना करावी. मंगल कलशाची स्थापना केल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. आपल्या घरावर कुलदेवतेचा कृपाआशीर्वाद राहतो. मंगल कलशाला तडा गेला तर कोणताही निगेटिव्ह विचार मनात न घेता आपल्या घरावर आलेलं संकट हे मंगल कलशामुळे दूर झालं आहे असे समजावे. आपण नित्यपूजेमध्ये मंगल कलशाचीही पूजा करायची असते. आपल्या देवघरामध्ये मंगल कलश हा जरूर असावा. मंगल कलशाशिवाय देवपूजा ही अपूर्ण असते. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.